नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत आहे. अंबड तालुक्यामध्ये फळबागायतीचे मोठे नुकसान होत आहे. एकीकडे ज्या फळबागायतीला मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना मोसंबीला कवडीमोल भाव मिळत आहे, तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणामुळे कोणत्या ना कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव असल्यामुळे फळगळतीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्नात घट होत आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. एकीकडे फळबागायतीचं प्रमाण आता कमी करण्यात आलेलं आहे. मोठ्या ठोक पिकांना शेतकऱ्यांनी आता प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ कशी होईल याकडे.
इंद्रनाथ भीमराव मारकळी, बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील रहिवासी असून माझे गट नंबर शेताचा 300 आहे. तर सतत मागील काही आठवड्यापासून सततच्या पावसामुळे आमच्या बारसवाडा परिसरामध्ये व आमच्या शेतामध्ये सततच्या पावसामुळे मोसमीची फळगळ होत आहे. तरी शासनाने घोषणा करून सुद्धा आणि सुकापुरी मंडळ आमचं गाव या मंडळामध्ये गाव येतं आणि तरी शासनाने या व्हिडिओच्या माध्यमातून त्वरित आमच्या बारसवाडा परिसरामध्ये यावे आणि शेतकऱ्याच्या समस्या जाणून घ्यावी, आनंदवनासाठी प्राप्त करावी ही माझी नम्र विनंती.
सुकापुरी